नमस्कार मित्रों, मैं हूँ वनी पुलिस स्टेशन में और मेरे साथ आज उपस्थित है वनी पुलिस स्टेशन के थानेदार श्री अनिल बहरानी सर. इनसे जानेंगे कि वनी में जो अभी अवैध धंधों के बारे में आमदार साहब ने कहा है, इनकी क्या राय है. इन्होंने पुलिस पर उन्होंने काफ़ी सीरियस एलिगेशंस लगाए थे, आरोप लगाए थे, उस बारे में वनी पुलिस स्टेशन के थानेदार साहब क्या कहते हैं, इस बारे में उनका पूरा पक्ष जानेंगे.
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार, वणी पोलीस स्टेशन. ज्याप्रमाणे आता पत्रकार महोदय यांनी विचारलेलं आहे की सध्या वणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध धंदे यांना ऊत आलेला आहे किंवा ॲलिगेशन लागत आहेत वेगवेगळे, तर त्याबद्दल मी असं सांगेल मित्रांनो, धंद्यांना कोणत्याही प्रकारचं पाठिंबा पोलीस हा देत नाही, याच्यापूर्वी सुद्धा दिलेला नाही, पुढे सुद्धा देणार नाहीये. कोणत्याच प्रकारचं त्यांच्याकडनं प्रलोभनाला बळी पडत नाही पोलीस. जे लोक आहेत त्यां जसं आम्हाला माहिती मिळते त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावरती कारवाईचा बडगा उचलतो. वेळोवेळी कारवाई आतापर्यंत मी आल्यापासून तरी बऱ्याचपैकी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची कुचराई पोलीस करत नाही. ज्या वेळेस फक्त पब्लिकला एवढंच माझं म्हणणं आहे की ज्यांना कोणाला ह्याबद्दलची माहिती मिळत असेल आणि ते जर पाहत असतील तर त्यांनी सुद्धा पुढे येऊन आम्हाला माहिती देणं अपेक्षित आहे. प्रत्येक ठिकाणी पोलीस आहेच, परंतु आपली जर मदत मिळाली तर आम्ही तुमच्या सहकार्याने चांगल्याच पद्धतीने ह्या ठिकाणचा जो काही आहे तो नामशेष पूर्ण कंप्लीट करूया, तो पूर्ण संपवून टाकूया, एवढी मी ग्वाही देतो आपल्याला.
सर, आता आपल्यासमोर काही चॅलेंजेस आहेत. घरफोडी आहे, गौ पशु तस्करी आहे किंवा रेती तस्करी आहे, गुटखा तस्करी आहे. या सगळ्या गोष्टीशी वणी पोलीस नेहमी म्हणजे त्या त्यामध्ये गुंतलेला राहते. तर या थांबवण्यासाठी तुमची काय उपाययोजना, तुम्ही काय करणार आहे सर?
जसं आपण विचारत आहात मला की प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक विभाग वेगवेगळा आहे. तर त्या औषध प्रशासन आहे, तहसील आहे, इतर जे डिपा पोलीस डिपार्टमेंट आहे, सर्व डिपार्टमेंटला सर्व प्रकारचे अधिकार प्र प्रावधान आहेत, अधिकाराचे प्रावधान आहेत. त्यांनी त्यांचा पण अधिकाराचा वापर करायला पाहिजे आणि जर त्यांनी कंप्लेंट दिली आमच्याकडे तर आम्ही नक्कीच त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी सक्षम आहोत.
तसं सध्या परिसरात घरफोडींचे प्रमाण खूप आहे, म्हणजे गाड्यांच्या चोऱ्या खूप होत आहेत, दुचाकी चोरीला जातात अशी प- नागरिकांची तक्रार आहे की त्या अनुषंगाने म्हणजे त्या तत्परतेने काम होत नाही. याबद्दल आपण जनतेला काय तुम्ही आश्वासन देऊ इच्छिता सर?
अगदी बरोबर आहे. यामध्ये आम्ही मागच्या महिन्यात दोन महिन्यापूर्वी मी पाच गाड्या काढलेल्या होत्या, त्यापैकी तीन गाड्या आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला रिकव्हर केलेल्या आहेत, दोन गाड्या इथून चंद्रपूरला रेफर केलेल्या आहेत. आम्हाला जशी जशी माहिती मिळते, चोरी होतात, चोरीचं प्रमाण आहे, परंतु डिटेक्शनचं सुद्धा प्रमाण व्यवस्थित आहे, डिटेक्ट करतो मनुष्य. फक्त पब्लिकला एवढं सांगणं माझं अपेक्षित आहे की त्यांनी त्यांची जी गाडी आहे ज्या ठिकाणी तुम्ही पार्क करता त्या ठिकाणी त्यांना हँडल लॉक करून ठेवणं अपेक्षित आहे किंवा सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये जर त्यांनी ती गाडी ठेवली, सेफ ठेवली तर ते चोरीचं प्रमाण कमी होण्यास मदत होईल.
सर, आत्ताच काही दिवसापूर्वी वणीचे आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी पोलिसांना खूप सिरियस अलिगेशन्स लावले, आरोप लावले की पोलीस अवैध धंद्यांना प्रोत्साहन देत आहे, त्याकडे बंद करण्याकडे लक्ष देत नाही आणि त्यांनी खूप मोठा आरोप हाही लावला की तुम्ही हप्ता वसुली करते पोलीस. याबद्दल सर आपण काय म्हणाल?
याच्यापूर्वी सुद्धा मी आपल्याला त्याबद्दल सांगितलेलं आहे. लोकप्रतिनिधी साहेब आहेत, त्यांना पटलं, त्यांनी ते सांगितलेलं आहे, परंतु आम्ही कोणत्याच गोष्टीमध्ये त्यांची म्हणजे पुनरावृत्ती करत नाही किंवा आम्ही त्या गोष्टीकडे लिप्त नाही. आम्ही कोणत्याच प्रकारचा हप्ता किंवा कोणत्याही प्रकारचा माझा कर्मचारी असो, मी असो, या गोष्टींना प्रोत्साहन देत नाही, पाठिंबा देत नाही.
तर अनिल बेहरानी सर स्पष्टपणे सांगत आहेत की पोलीस बळ तत्परतेने आपलं कार्य करते आहे. काही जागी नागरिकांनाही त्यांना सह सहकार्य करायला पाहिजे. काही पुन्हा प्रॉब्लेम असेल तर ते इथं बसलेले आहेत. नागरिकांनी निश्चितपणे आपल्या तक्रारीवर यांना सांगाव्यात आणि पोलीस खाते तत्परतेने त्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी सक्षम आहे.